मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
विकास जाधव या चॅनलवर लवकरच एक सॉन्ग येणार आहे. ड्रोन शॉट पहिलाच घ्यायला लावला. डायरेक्शन नील साबले आहे.
इथून एच लिहिलाय ना, एच तिथून जाऊन दे आपला.
प्रथमेश कदम सुद्धा ड्रोन ऑपरेटिंग करतोय. अभिनेत्री नेहा परेडे आणि बाकी लुएश अडल आणि डान्सर तिकडे त्या बांधावर उभे आहेत आणि आमच्या बाकीचे डान्सर इकडे आहेत.
मागे जातो मागे या झाडांच्या मागे नाही, असं आहे. वरती जाऊन द्यायचं.
इकडे ताडी आहे,
हा, मधोमध त्या झाडांच्या.
खजरी आहेत.
हा, बस बस. हा, यायचा. जा.
ड्रोन शॉट आहे हा पहिलाच.
जा ना या.
इकडे ड्रोन.
गेला की वरती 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 नाही. हा, वरती नाही, असं नाही, नाही वरती, नाही वरती, नाही वरती, वरती वरती, आपला नाही, नाही आपला.
हा इकडे ड्रोन गेलाय वर. इकडे पाटाचं पाणी.
हा, जाऊन दे, जाऊन ना. वन राऊंड फिरव. हा, काय असा म्हणजे गेला ना असा राऊंड फिरव ना.
ड्रोन शॉट आहे हा.
नेहा बघ, तिकडून तिकडून थांबते. तुला मी सांगेल तुझ्या. हा, तुझ्या.
पायाचा सीन घ्यायला लावलाय चालत येताना. नेहा परेड अभिनेत्री PK आहे आणि अनिल डायरेक्शन करतोय. बाकी इकडे मनीष आहे आणि आमचे लुएश सगळे डान्सर. बाकी तिकडे तुम्हाला दिसतच असतील. ताडी काढायला आता चढलेला आहे माणूस. हा आमचा ताडीवाला कोण, भंडारी का?
भंडारी, भंडारी.
आणि इकडे शूट सुरू आहे.
ताडी काढली नाही, फक्त बघायला चढलेला तो.
असं गपचूप वळून बघ. आला ना? तो येतोय. 3, 2, 1, ॲक्शन. ये पुढे. ओके, आला. ॲक्शन. बघ, जा लगेच. तुला बघ. स्टार्ट. त्याला थोडस असं हलवायचा जोरा जोरात. बोल.
घे खांद्यावर. जा आता निघून. तू थांब तिथे, रागा जर अक्षय. तुला तिथे ऍक्शन. थोडस असं असं पण करतो. आलं? चल.
कोरिओग्राफी नील करतोय सध्या, ॲक्टर आणि लीड ॲक्टर डान्सर,
इकडे ये आपण. तुला असं जायचं हा. हो. 5 6
बाकीचे डान्सर इकडे आहेत आणि हे इकडे.
5 6 7 स्टार्ट. पगार झाल्यावर सांग ना मला सोन्याचा, पगार झाल्यावर सांग ना मला सोन्याचा झुमक द्याल ना, सांग ना मला सोन्याचा झुमक द्याल ना. पगार लगेच पकडायला बघ.
लगेच.
झाल्यावर सांग ना मला सोन्याचा झुमक द्याल ना, पगार झाल्यावर सांग ना. लगेच. पगार झाल्यावर सांग ना मला सोन्याचा झुमक द्याल ना, पगार झाल्यावर सांग ना मला सोन्याचा झुमक द्याल ना. Very good.
वा,
1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. पुढे पुढे या तुम्ही ते पुढे. तुम्ही तिथेच थांबा. मागे ये पुढे. जा निघून. त्यांना जाते, त्यांना जाते.
घरातला सीन आहे.
ओके. जशी
लुएश आज मेन ॲक्टरच्या भूमिकेमध्ये, इकडे नेहा आहे. सध्या डायरेक्शन नील करतोय, सीन समजवायला लावला. Indoor shoot.
आता तिकडे लोक.
अभिनेत्री इथे दाराच्या समोर बसून तयारी करते असा हा सीन आहे, जो सध्या आपण बघू शकाल.
चल. ऍक्शन. बस तिथे.
हिरो हिरोईनच्या मागे धावतो असा सीन आहे, जो घ्यायला लावलाय साखरे डॅमच्या इथे.
बस बस. असं फ्लो दे ना. हाताला धरू नका. हा. 5 6 5 6 5 6 7 start. हाताला धरू नका थांबना. मागे मागे मागे, पीछे पीछे पीछे, अरे ऐसे पीछे जाओ. 7 स्टार्ट. हाताला धरू नका थांबना, मला बाजार जायचं लांबना. Again. 5 5 6 5 6 7 start. हाताला धरू नका थांबना, मला बाजार जायचं लांबना. 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 7 start. घे लगेच. हा काढायचा, हा हात ठेवायचा, हा काढायचा. 1 2 3 4 5 6 7 8. लगेच जा. 7 8 झाला का लगेच? हे 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 and 4. धक्का असं मारशील, असं धक्का मारून ना बाजूला.
हा, पाणी.
हा, बस बस. हा, आता
सीन घ्यायचं आहे आता. ड्रोन शॉट आहे. सगळे ॲक्टर साखरे डॅमच्या इथे आम्ही आहेत. तेव्हा नुकताच सनसेट झाला आहे. विकास जाधव या चॅनलवरचे सॉन्ग.